क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी सहकार्य कर्जी तालिमी अंजुमन कर्जी संचलित आदर्श हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज कर्जी यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धा 2024-25 आयोजित करण्यात आली आहे. 8 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर 2024 रोजी खेड गोळीबार मैदान येथे स्पर्धा संपन्न होती. तरी कर्जी तालिमी अंजुमन कर्जी आणि आदर्श हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कर्जीच्या वतीने सर्व शाळांना जास्तीत जास्त संघांनी या स्पर्धेसाठी आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलंय. शाळेचे मुख्याध्यापिका फरहीन दिलावर भाक्षे तसेच शालेय समिती अध्यक्ष अखलाक परकार, मुक्तार परकार, संस्था अध्यक्ष हशमत परकार, CEO आदम चौगुले, सचिव कमलुद्दीन तांबे आणि सर्व संस्था सदस्य यांनी हे आवाहन केलंय.